नमस्कार मित्रांनो, एका जंगलामध्ये माकडांचा एक कळप राहत होता आणि त्यांचं जीवन अगदी सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं चाललेलं होतं. मोठ्या प्रमाणात फळं होती, खायला प्यायला कुठल्या गोष्टीची वानवान होती, त्याच्यामुळे त्यांचं जीवन एकदम भारी चाललेलं होतं. आणि मग एक दिवस एक शास्त्रज्ञ त्यांच्या मुलीसह त्या जंगलामध्ये काही वनस्पतींचा शोध लावण्यासाठी आला. आल्यानंतर त्या ठिकाणी शास्त्रज्ञांना तंबू ठोकला आणि तंबू ठोकून तो ते वनस्पती जीव बघण्यासाठी त्या जंगलामध्ये गेला. गेल्यानंतर त्याची जी मुलगी होती ती मुलगी जंगलाचं निरीक्षण करू लागली की काय प्राणी आहे, काय पक्षी आहे. आणि ते करत करत त्या तंबू जो तिथं राहुटी केलेली होती त्या ठिकाणी ती सजावट करायला लागली, थोडीशी आपलं मन प्रसन्न व्हावं म्हणून. आणि मग सजावट करत असताना मध्ये एक टेबल लावला आणि त्या टेबलावर कृत्रिम झाडं, कृत्रिम फळं, जसं आपण गणपतीसमोर, महालक्ष्मीसमोर ठेवतो ते अशा पद्धतीची फळं ठेवलेली होती. आणि ती ठेवून सगळं सजावट करून ती बाजूला थोडंसं तंबूच्या समोर झाडायला लागली. ते झाडत असताना तिथं जो माकडांचा कळप होता तो ते झाडाच्या वरून बघत होता. त्यामधलं एक माकड पळत आलं आणि त्यानं ते कृत्रिम सफरचंद, प्लॅस्टिकचं सफरचंद असतं, ते उचललं त्या ठिकाणी आणि ते उचलून त्यानं खाण्यासाठी प्रयत्न करू लागला. पण ते प्लॅस्टिकचं असल्यामुळं त्याला खाता येत नव्हतं. ते दाताला रुतायला लागलं आणि रुतायला लागल्यानंतर त्याचं दात त्यामुळं दुखायला लागलं. ते दात दुखायला लागल्यानंतर त्यानं अनेक वेळा खाण्याचा प्रयत्न केला पण ते खाता येत नव्हतं. आणि मग बाकीची पण जी माकडं होती ती त्याच्याकडे बघत होती की ह्या एकटाच सफरचंद खायला लागला आहे, आपल्याला दे नाही. आणि तो त्यांना हिनवत होता की बघा मला कशा प्रकारचं फळ खायला मिळालं आहे आणि ते फळ तुमच्याकडं नाही. आणि मग तोपर्यंत त्या मुलीनं बघितलं की इथं सजावटीला ठेवलेलं सफरचंद ह्या माकडाने घेतलं आहे. आणि मग त्यानं त्या माकडांच्या दिशेनं बंदुकीची गोळी झाडली. आवाज झाल्यानंतर सगळी माकडं पळून गेली आणि झाडावर बसली. बसल्यानंतर ज्याच्याकडं सफरचंद होतं ते माकड मात्र खुश होतं, आनंदात होतं <clears throat> आणि ते त्या सफरचंदाला खाण्यासाठी प्रयत्न करत होतं, पण ते काही खाल्लं जात नव्हतं. मात्र त्या सफरचंदाचा त्याचा काही मोह सुटला नाही आणि त्याने ते सोडलं नाही. मग असं करत रात्र झाली, बिगर अन्नापाण्याचं तसंच त्या सफरचंदाला धरून ते झोपी गेलं. आणि ज्यावेळेस सकाळ झाली परत त्यानं खाण्याचा प्रयत्न केला, पण परत त्याला अजून नाही खाता आलं. आणि बाकीची माकडं मात्र थोडा वेळ त्याचा वाट बघितली त्यांनी, काय देतं आहे का आपल्याला, आणि त्याचा विषय सोडून दिला. आणि त्यांनी मग जंगलामध्ये जी इतर फळझाडं आहेत दिवसभर खायची मस्तपैकी, परत संध्याकाळी झोपायची. हा भादर मात्र एकटाच त्या सफरचंदाच्या लोभानं दुसरं फळ पण खात नव्हता आणि ते फळ सोडत पण नव्हता. असं करत करत त्याची शरीर प्रकृती नाजूक झाली आणि तो दुर्बल झाला, दुबळा झाला.
आता त्याला एखादं झाडावरचं फळ खायचं म्हणलं तेवढीसुद्धा त्याच्या अंगामध्ये ताकद राहिली नाही. तेवढी ताकद त्याच्या हातातली क्षीण झाली आणि हे जे सफरचंद होतं ते मात्र त्यानं त्या लोभानं सोडलेलंच नव्हतं, ते हातामध्येच होतं. असं करत करत एक दिवस काहीच ताकद न राहिल्यामुळं त्या माकडानं डोळं मिटलं आणि त्याचा प्राण गेला, जीव गेला त्या ठिकाणी. सफरचंद हातातलं गळून खाली पडलं. बाकीची माकडं गोळा झाली, दुःख झालं, त्यानं आपला एक सहकारी गेला आणि मग त्यांनी ती जंगलामध्ये थोडंसं असं पालापाचोळा बाजूला करून त्याच्यामध्ये त्याला पुरलं आणि त्याच्यातल्या एका दुसऱ्या माकडानं ते फळ घेतलं आणि बघितलं तर ते प्लॅस्टिकचं आहे. ते बाकीचे सगळी माकडं जी नैसर्गिक फळं होती ती खाऊन अगदी लुसलुशीत होती, व्यवस्थित होती आणि हा बिचारा मात्र त्या प्लॅस्टिकच्या फळाच्या लोभापायी स्वतःचं जीव गमावून बसला त्या ठिकाणी. तर ह्याच्यामधून एक गोष्ट आपल्याला कळते की ह्या जगामध्ये अनेक गोष्टी अशा आपल्याला लोभ निर्माण करणारे आहे, आपल्याला मोह निर्माण करणारे आहे, पण त्याच्यामधून आपल्याला फायदा काहीच मिळत नाही. तो लोभ हा फक्त त्या आभासी जगासारखा, जसं मृगजळ असतो तो लांबूनच गोड वाटतो, जवळ आला तर त्या गोष्टी आपल्याला त्रास देणाऱ्या असतात. म्हणून ह्या जगामधल्या कुठल्या गोष्टीचा मोह धरायचा, कुठल्या गोष्टीचा लोभ धरायचा आणि कुठली गोष्ट कुठल्या कुठं सोडायची हे ज्या माणसाला कळलं तो त्याच्या आयुष्यामध्ये सक्सेस होतो, यशस्वी होतो, आनंदी जीवन जगतो. पण ज्या माणसाला हा फरक कळला नाही तो मात्र त्याच्या जीवनाचं नुकसान करून स्वतःलाच त्याच्यामध्ये नष्ट करतो. म्हणून मित्रांनो, ह्या कथेमधून काय बोध तुम्हाला मिळाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.